नाशिकमध्ये दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी भद्रकाली पोलीस स्टेशनच्या गुन्हेशोध पथकाने दिवसा घरफोडी करणारा आरोपी जेरबंद करून घरफोडीचे दोन गुन्हे उघडकीस आणले. याबद्दल सविस्तर वृत्त असं की दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी रात्री 3 वाजेच्या सुमारास महिला नामे श्रीमती सौ सुमन देवी सुभाष शहा, वय वर्ष 35, राहणार घर नंबर 4015, कुंभारवाडा, नागवाडा, भद्रकाली, नाशिक यांनी त्यांच्या घरात घरफोडी करून 50,000 रुपये किमतीचे वापरते 14 ग्रॅम वजनाचे सोने व 20,000 रोख रक्कम कोणीतरी अज्ञात चोरट्याने घरफोडी करून चोरून नेली होती. याबाबत फिर्यादी यांनी भद्रकाली पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध घेण्याबाबत तसेच पोलीस ठाणेवरील घरफोडी अन्य दाखल गुन्हे उघडकीस आणून सदर गुन्ह्यांचा प्रतिबंध घालण्याबाबत श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, श्री नितीन जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग नाशिक शहर यांना आदेश दिले होते. त्यानुसार श्री गजेंद्र पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री श्रीनिवास देशमुख, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, श्री विक्रम मोहिते, पोलीस निरीक्षक प्रशासन यांच्या मार्गदर्शनानुसार गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार व पथक यांनी सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा तांत्रिक व मानवी कौशल्याने गुन्हा उघडल्यापासून तपास करून सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपी हा वडाळा नाशिक असल्याचं तपासात निष्पन्न झाल्याने भद्रकाली गुन्हेशोध पथकातील पोलीस शिपाई धनंजय हासे यांनी गुन्हेशोध पथकाच्या मदतीने आरोपी नामे इम्रान हानिफ पठाण, वय वर्ष 32, राहणार flat number 2, building number C2, Renuka Nagar, Wadala Naka, Nashik यास कौशल्याने दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी द्वारका परिसरातून ताब्यात घेतलाय. त्यानंतर त्यास सदर गुन्ह्यात अटक करून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मालमत्तेबाबत तपास करून सदर गुन्ह्यात चोरीस गेलेले 50,000 रुपये किमतीचे दागिन्यांची बनवलेली सोन्याची लगड हस्तगत करण्यात आली आहे. तसेच त्याच्याकडे गुन्हे शोध पथकाने केलेल्या तपासात त्याने भद्रकाली पोलीस स्टेशन अभिलेखावरील विविध कलमान्वये दाखल असलेला दिवसा घरफोडीचा गुन्हा असल्याचं निष्पन्न झाले असून सदर दोन्ही गुन्ह्याचा पुढील तपास गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार व पथके करीत आहे. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, श्री नितीन जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग नाशिक शहर, श्री गजेंद्र पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री निवास देशमुख, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, श्री विक्रम मोहिते, पोलीस निरीक्षक प्रशासक भद्रकाली पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हेशोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, पोलीस हवालदार सतीश साळुंके, पोलीस हवालदार कय्यूम सय्यद, पोलीस हवालदार नरेंद्र जाधव, पोलीस हवालदार संदीप शेळके, पोलीस नाईक लक्ष्मण ठेपणे, पोलीस शिपाई निलेश विखे, पोलीस शिपाई धनंजय हासे, पोलीस शिपाई जावेद शेख अशांनी पार पाडली आहे. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.